एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांना हा रोजगार दिला दीड हजार रुपयाचा. अक्षरशः हे महिलांसाठी इतकं छान ते गॉड गिफ्ट आहे त्यांचं. रक्षाबंधनचं महिलांना मुलांची फी भरता येते, काहींना त्याच्यातनं किराणा आणता येतो, काहींना स्वतःसाठी खर्च करता येतो. हे काम साहेबांनी तर खूपच चांगलं केलेलं आहे. आमने सामने राहून साहेबांसोबत किती छान चर्चा करताना वेगळंच वाटतं की खरंच भाऊ म्हणजे असा भाऊ असावा.
नमस्कार, मी अदिती हरदास आणि नुकतीच महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमधल्या वडगाव कोल्हाटी बजाजनगर पंचायत समितीच्या गण क्रमांक एकशे दोनच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रत्नमाला शशिकांत ढमढेरे आज माझ्यासोबत इथे उपस्थित आहे. तर आज त्यांच्यासोबत थोडीशी राजकारणाविषयी आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे ताई तुमचं. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमच्याबद्दल आणि तुमच्या कुटुंबियांविषयी आमच्या जनतेला तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी रत्नमाला शशिकांत ढमढेरे. माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही दोघं, माझ्या सासूबाई, माझ्या दोन मुलं, माझ्या दोन सुना, त्याचबरोबर माझी छोटी जाऊ, तिचे दोन मुलं, असा हा आमचा परिवार. आम्ही सोबत जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो.
नक्कीच. अ, दुसरा प्रश्न असा आहे की कौटुंबिक जबाबदारी पार पाडत तुम्ही राजकारणाकडे वळलात, त्यामागचं नेमकं खरं कारण काय होतं की का वळ असं वाटलं?
राजकारणात यायचं कारण म्हणजे मला पहिल्यापासूनच समाजकार्याची खूप आवड होती. दोन हजार एक दोन हजार दोनमध्ये मी त्रिमूर्ती चौक सिद्धिविनायक मंदिर इथे काही महिलांशी जुळली गेले. तिथं त्यांच्यासोबत जुळता जुळता काही पाण्याच पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटीचा प्रॉब्लेम, कचऱ्याचा प्रॉब्लेम असे छोटे मोठे कार्यक्रम, छोटे मोठे प्रश्न मी सोडवत गेले त्यांच्यासोबत. म्हणून मी त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणी, सर्व माझा टोटल महिलांचा ग्रुप, त्यांनी मला पुढं घातलं की तुम्ही राजकारणात जा. त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. त्या मला सगळ्याजणी काकू या नावाने ओळखत होत्या की काकू तुमची गरज आहे, तुम्ही थोडं राजकारणातनं हे कामं करू शकता. अशा प्रकारे मला राजकारणात यावंसं वाटलं.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की शिवसेना रणरागिणीपैकी तुम्ही एक आहात आणि अ, सध्या महाराष्ट्रात ज्या मुलींवर होणारे अत्याचार म्हणा, या सगळ्या गोष्टी आपण बघतो, तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी आजपर्यंत आपण काय काय कामं केलेले आहेत, आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
दोन हजार बारामध्ये मला M I D C police स्टेशनमध्ये शांतता कमिटीमध्ये माझी निवड झाली. त्यामध्ये काम करता करता काही लहान मुलींवर, आठवी नववीच्या मुलींवर काही अत्याचार झाले. ते प्रॉब्लेम सोडवताना सामाजिकरित्या त्या मुलींच्या प्रतिमेला कुठं धक्का नाही लागला पाहिजे, त्यांचं नाव कुठं क्लिक झालं नाही पाहिजे. अशा दृष्टीने मी त्या शांतता कमिटीमध्ये जवळपास दहा ते अकरा वर्ष काम केलेलं आहे.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही अ, बचत गटांच्या माध्यमातून महिलांच्या स्वावलंबनासाठी बरेच प्रयत्न केलेत, तर महिला आर्थिक सक्षम व्हावी यासाठी अजून आपण काय करू शकतो?
जवळपास मी शंभर महिलांचा बचत गट खोलून दिला. त्या महिलांना काहींचे काही महिला चांगल्या घरातल्या होत्या, काही महिला गरीब परिस्थितीतल्या होत्या, काही महिला घरगुती धुण्या भांड्याचे कामं करून माझ्या बचत ग गटाला जोडले गेलेले होते. काहींना घरी फॉल पिको मशीन वगैरे हे थोडे बचत गटाचे पैसे, थोडं बँकेचं लोन असं करून त्यांनी त्या मशीन खरेदी केल्या, घरी फॉल पिकोचे कामं चालू केले. धुण्या भांड्याचे कामं करणाऱ्या महिला आहे, त्या महिलांना मी थोडासा सपोर्ट करून, थोडंसं माझ्याकडून मदत करून, कारण की मला समाजकार्याची पहिल्यापासूनच आवड होती, त्याच्यामुळं मीही त्यांना सपोर्ट करायचीच. त्याच्यातून काही जणांचे घरं झाले गट नंबरमध्ये, त्यावेळेस गट नंबरमध्ये कमी पैशात प्लॉट मिळायचा. अशा प्रकारे बचत गटातनं हे छोट्या मोठ्यांसाठी मी कामं केलेले आहेत.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की आजपर्यंत तुम्ही समाजासाठी काय काय कामं केलेली आहेत?
समाजासाठी मी कोरोनाच्या काळात ज्या बायका घरगुती कामं करतात, घरगुती कामं त्यावेळेस घरी कुणाला येऊनही देत नव्हते. ज्या महिला धुण्या भांड्याचे कामं करतात त्यांनी कामं केले तर त्यांना घरी त्यांची भाकर भाजत होती. त्या महिलांना मी बऱ्याचशा किराणा घेऊन दिला. त्याचप्रकारे काही फॅमिली मॅटर, नवरा बायकोचे भांडणं, हे प्रॉब्लेम मी घरी जाऊन पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मी त्यांचे सॉल्व केले.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की मध्यंतरी लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांना बरीच पसंती दिली होती, तर त्यांच्या कामाविषयी किंवा मग त्यांच्या नेतृत्वाविषयी तुमचं विजन काय आहे? तुम्हाला काय वाटतं त्यांच्या नेतृत्वाविषयी?
त्यांच्या नेतृत्वाविषयी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांना हा रोजगार दिला दीड हजार रुपयाचा. अक्षरशः हे महिलांसाठी इतकं छान ते गॉड गिफ्ट आहे त्यांचं की रक्षाबंधनचं महिलांना मुलांची फी भरता येते, काहींना त्याच्यातनं किराणा आणता येतो, काहींना स्वतःसाठी खर्च करता येतो. हे काम साहेबांनी तर खूपच चांगलं केलेलं आहे. अनेक हे साहेबांना मी जवळनं नागपूरमध्ये पाहिलेलं आहे. साहेबांच्या सोबत मी आमने सामने राहून साहेबांसोबत इतकी छान चर्चा करताना एक वेगळंच वाटतं की खरंच भाऊ म्हणजे असा भाऊ असावा, असं मला खूप म्हणजे शिंदे साहेबांबद्दल
म्हणजे एक लाडक्या बहिणीचा पण ज्याला प्रेम म्हणू शकतो की अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना मिळाला पाहिजे.
प्रेम म्हणू शकतो की सगळ्यांना असा लाडका भाऊ मिळाला मिळालाच आहे.
अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की ज्यावेळेस आपण निवडून याल त्यावेळेस असे पहिल्यांदा काम कुठलं करा निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर शौचालय, पाण्याचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न, आणि अनेक काही छोट्या छोट्या गोष्टी त्याचा मी ग्रामपंचायतीतनं पाठपुरावा करून खासदार स भुमरे साहेब, मंत्री आपले संजय भाऊ शिरसाट यांच्या माध्यमातून मी जेवढे कामं मला आणता येतील आणि हे करायचा मी प्रयत्न करीन.
शेवटचा प्रश्न असा आहे की बजाजनगरसाठी तुमचं पुढचं विजन काय आहे?
बजाजनगरसाठी पुढचं विजन असं आहे की ह्या जिल्हा परिषद आपली असली, पंचायत समिती आपली असली आणि ग्रामपंचायत आपली असली की इथं कंपन्या खूप आहेत. कंपन्यातनं रात्रीच्या महिला येतात, सेकंड, फर्स्ट, थर्ड अशा शिप असतात. त्याच्यातनं त्या रात्रीचा हे करताना काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसले पाहिजेत, काही ठिकाणी शौचालय असले पाहिजेत, काही ठिकाणी रिक्षा म्हणा, बस म्हणा, कंपनीशी चर्चा करून ती सुविधा त्या घरापर्यंत कशा पोचतील याचा मी प्रयत्न करेन.
अशा सगळ्या चर्चेतून आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की पुढचं विजन ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस एक तर महिला आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे कामगार वर्ग आहे त्यावर आपण जास्त फोकस करणार आहोत.
बरोबर. ओके.
इतक्या सगळ्या गोष्टीतनं वेळ काढून, प्रचारातनं वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमचं विजन आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे ते आपल्याला पुढे कळणारच आहे. धन्यवाद.